जाऊया पुण्यामध्ये. पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या गणेश विसर्जनाची मिरवणूक ही सुरू झाली आहे. मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यापूर्वी दगडूशेठ गणेशाची मूर्ती मंडपातून नित्य मंदिरात आणली गेली आणि त्यानंतर या मिरवणुकीला सुरुवात झाली. तिथे गणेश मूर्तीची आरती केली गेली. यानंतर गणेश मूर्ती विसर्जन रथावर ठेवण्यात आली आहे. यंदा विसर्जन रथाला उमांग मलज रथ असं नामकरण केलंय. उमा म्हणजे पार्वती, पार्वती ही गणेशाची आई. तिच्या शरीरावरील मळातून जन्मलेला तो उमांग मलज असा या नावाचा अर्थ आहे. आणि दगडूशेठ गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये या रथाचं आयोजन केलंय आणि हा रथ आकर्षणाचा केंद्र ठरलाय. गणेश मूर्ती विसर्जन रथावर ठेवण्यात आली आहे. यंदा विसर्जन रथाला उमांग मलज रथ असं या रथाचं नामकरण केलंय. उमा म्हणजे पार्वती, पार्वती ही गणेशाची आई. तिच्या शरीरावरील मळातून जन्मलेला तो उमांग मलज गणपती आणि असा या नावाचा अर्थ आहे. आणि याच रथाचं आयोजन यावेळेस श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई विसर्जन सोहळ्यासाठी केलं गेलं.